आजकाल ना माझी घरातील कामं जरा लवकरच आवरतात, कारण ना पिल्लू स्कूलला जाते तेव्हापासून ती स्कूलमध्ये आहे तोपर्यंत सगळं आवरण्याचा मी प्रयत्न करते, कारण मग आल्यानंतर तिला वेळ द्यायचा असतो, तिची बडबड ऐकायची असते, शाळेमध्ये काय झालं काय नाही. आणि बघू शकता मला बघून तर अगदी खुश झालेली होती, कारण मुलांना कसं असतं घरी खेळायची सवय आणि शाळेमध्ये 2 ते 3 तास त्यांना बसावं लागतं, तर मग थोडंसं कोंडल्यासारखं होतं. आणि सगळेच लेकरं इथं त्यांच्या मम्मींना बघून खूप खुश होतात. आणि आता तिचा बॅग वगैरे सगळी पॅक केली, कारण ती बॅगला चैन वगैरे अजिबात लावत नाही, जशी आहे तशी घेते आणि निघते. आणि रस्त्याने बघू शकता अशी पळते जेलमधून सुटल्यासारखी. घरी आल्यानंतर म्हटलं आता टिफिन चेक करावा खाल्लाय की नाही, कारण टिफिनसाठी तिचे खूप नखरे असतात, हे कर ते कर. आज मी तिला बटाट्याचे पराठे करून दिलेले होते, पण फायनली आज तिचा ना टिफिन पूर्ण फिनिश झालेला होता. आणि हे बघून मला खरंच खूप आनंद झाला, जसं की सगळ्याच मम्मींना होतो. मम्मीला तर असं वाटत असतं की आपल्या लेकराने सगळं काही जे दिलेलं आहे ते खावं. आणि ना आता मी तिच्यासाठी थोडासा शिरा बनवून ठेवला होता, तर म्हटलं चला थोडासा शिरा तिला खाऊ घालते, कारण तिचा टिफिन ब्रेक थोडासा लवकरच असतो, आल्यानंतर थोडी भूक तिला लागते. आणि आता मस्त शिरा खाईल, ड्रेस वगैरे चेंज न करताच ती खायला बसलेली होती. आणि आज आम्ही चटपटीत असं लोणचं देखील बनवलं होतं, थोडंच बनवलं, कारण काय होतं मुलांना घरचं लोणचं खायला जास्त आवडत नाही, बाहेरचं जे असतं ना ते आवडीने खातात, म्हणून थोडंसंच बनवलं. आणि आज थोडासा रिमझिम पाऊस देखील चालू होता, पण मार्केटमध्ये थोडंसं काम होतं आणि थोडीफार शॉपिंग देखील करायची होती घरासाठी, तर त्यासाठी म्हटलं पावसाचे बहाणे न देता चला बाहेर पडूया आणि जे काम आहे ते करून घेऊया. इथे आमच्या इथे छोटासा मॉल आहे, तिथे आलेलो होतो घरातील थोडी ग्रोसरी शॉपिंग वगैरे. आणि भांड्यांच्या सेक्शनमध्ये तर मला काही घेवो किंवा ना घेवो, पण एकदा जर चक्कर मारून आलं ना तर खूप छान वाटतं आणि नवीन नवीन काय आलेलं आहे हे बघायला देखील खूप छान वाटतं. तर पावसाळ्यासाठी खूप सारे रेनकोट वगैरे आता मॉलमध्ये लागलेले आहेत, पण एवढा जास्त पाऊस सध्या नाही आहे, कारण पाऊस ना मेमध्ये खूप पडून गेला आणि आता आमच्याकडे तरी पावसाने अगदी विश्रांती दिलेली आहे, कारण थोडाफारच पाऊस येतोय. आणि इथे खूप छान छान अशा कुंड्या ठेवलेल्या होत्या, खरंच या कुंड्या बघितल्या ना असं वाटतं कितीतरी झाडं आपण लावावी. चला तर मग भेटूया, बाय.